नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा सत्र न्यायालय यवतमाळमध्ये एकूण नऊ जागेसाठी सफाईगार या पदाची भरती निघालेली होती आणि मित्रांनो ही भरती मे दोन हजार तेवीसमध्ये निघालेली होती. एकोणतीस मे दोन हजार तेवीसला ही भरती निघालेली होती. तुम्ही यासाठी अर्ज भरलेला असेल, तुमच्या लक्षात असेल. तर आता याची चाचणी होणार आहे आणि तिचं वेळापत्रक पण जाहीर केलेलं आहे आणि जे विद्यार्थी पात्र झालेले आहे ते संपूर्ण यादी पण या ठिकाणी जाहीर केलेली आहे. ते संपूर्ण यादी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि तुमची चाचणी केव्हा होणार आहे हे पण या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा. विशेष म्हणजे आतापर्यंत जेवढ्या जिल्हा न्यायालयाने याद्या लावलेल्या होत्या यामध्ये सर्वात जास्त विद्यार्थी या ठिकाणी निवडलेले आहे स्वच्छता आणि क्रियाशीलता चाचणीमध्ये. हो मित्रांनो, फक्त नऊ जागेची भरती होती आणि यामध्ये हजारो विद्यार्थी यांनी निवडलेले आहे. तर बघा मित्रांनो, जिल्हा सत्र न्यायालय यवतमाळ या ठिकाणी भरती निघालेली होती आणि पदाचं नाव होतं सफाईगार, एकूण जागा होत्या नऊ. तर या ठिकाणी यांनी आता वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. बघा, ही जी भरती निघालेली होती ही एकोणतीस मे दोन हजार तेवीसला निघालेली होती, म्हणजे जवळपास सोळा महिने झालेले आहेत. त्यानंतर आता ही यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. ठीक आहे. सर्व पात्र उमेदवारांनी स्वच्छता व चापल्यता चाचणीकरिता दिलेल्या तारखांना जिल्हा सत्र न्यायालय यवतमाळ येथील प्रांगणात सकाळी सात वाजता न चुकता आपले प्रवेशपत्र, मूळ आधार कार्ड व त्यांची स्वसाक्षांकित प्रत घेऊन हजर राहावे. तसेच कार्यालयाने दिलेल्या सूचनेचे पालन करावे. उमेदवारांनी त्यांच्यासोबत असलेल्या नातेवाईकांना जिल्हा न्यायालयाच्या प्रांगणात आणू नये. ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी प्रवेशपत्र पाठवलं जाणार आहे आणि तुमचं मूळ आधार कार्ड घेऊन सोबत जावं लागेल आणि ते झेरॉक्स प्रत पण तुम्हाला सोबत न्यावे लागेल. सकाळी सात वाजता हजर राहावं लागेल दिलेल्या तारखेवर. नंबर दोन, स्वच्छता आणि चापल्यता चाचणीसंबंधी काही शंका किंवा चौकशी करायची असल्यास त्यांनी हा नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. ठीक आहे, हेल्पलाईन क्रमांक दिलेला आहे मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला संपर्क करावा लागेल काही जर अडचण येत असेल किंवा तुम्हाला प्रवेशपत्र मिळालं नसेल. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, दिनांक एकोणतीस मे दोन हजार तेवीस रोजी देण्यात आलेली जाहिरातीनुसार सफाईगार पदाकरिता निवड केलेल्या उमेदवाराची यादी. तर या ठिकाणी बघा, तुमचा रोल नंबर दिलेला आहे, तुमचं नाव दिलेलं आहे आणि तालुका आणि व्हिलेज नेम दिलेला आहे. ठीक आहे, कोणत्या ठिकाणचा विद्यार्थी या ठिकाणी निवडलेला आहे ते संपूर्ण तुम्हाला या ठिकाणी चेक करावं लागेल. तर बघा या ठिकाणी किती विद्यार्थ्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर तर बघा मित्रांनो, जवळपास एकोणीसशे नव्याण्णव विद्यार्थी या ठिकाणी निवडलेले आहे, म्हणजेच दोन हजार विद्यार्थी यांनी निवडलेले आहे स्वच्छता आणि चापल्यता चाचणीसाठी. फक्त नऊ जागा आहे. आजपर्यंत कोणत्याच जिल्हा न्यायालयामार्फत एवढी मोठी यादी ही जाहीर केलेली नाही आहे. तर नऊ जागेसाठी जास्तीत जास्त चारशे साडेचारशे विद्यार्थी आतापर्यंत निवडले गेलेले होते. पण मित्रांनो, या ठिकाणी डायरेक्ट दोन हजारच्या जवळपास विद्यार्थी यांनी निवडलेल्या चाचणीसाठी. तर बघा, तुमचा जो रोल नंबर दिलेला आहे या ठिकाणी या रोल नंबरनुसार तुम्हाला जावं लागेल. ठीक आहे, हा जो रोल नंबर दिलेला आहे या रोल नंबरनुसार तुमची चाचणी घेतल्या जाणार आहे. तर बघा वेळापत्रक कशा प्रकारचं आहे. तर तर पहिले जे दोनशे विद्यार्थी आहे त्यांची चाचणी होणार आहे अठ्ठावीस तारखेला, अठ्ठावीस ऑगस्टला सकाळी सात वाजता तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर हजर राहायचं आहे. एक ते दोनशेवाले. नंतर एकोणतीस ऑगस्ट दोनशे एक ते चारशे, नंतर तीस ऑगस्ट चारशे एक ते सहाशे, नंतर एकतीस ऑगस्ट सहाशे एक ते आठशे, नंतर एक सप्टेंबर आठशे एक ते चौदाशे. ठीक आहे, एक सप्टेंबरला जास्तीत जास्त विद्यार्थी चाचणी देणार आहे. नंतर दोन सप्टेंबर चौदाशे एक ते एकोणीसशे नव्याण्णव. आणि मित्रांनो चार तारखेला तुमचा निकाल जाहीर केला जाणार आहे. तर बघा, स्वच्छता आणि चापल्यता चाचणीचे निकाल आणि मुलाखतीस पात्र उमेदवाराची यादी, मुलाखतीचा दिनांक घोषित करण्यात येईल. तर या तारखेला तुमची पात्र यादी जी राहणार आहे मुलाखतीसाठी ते घोषित केल्या जाणार आहे. तर तुमचा हा रोल नंबर आहे व्यवस्थित चेक करायचा, या रोल नंबरनुसार तुम्हाला चाचणीसाठी जावं लागेल. तर पत्ता तुम्हाला जिल्हा सत्र न्यायालय यवतमाळ या ठिकाणी हजर राहावं लागेल. सकाळी सात वाजतापासून प्रवेशपत्र घेऊन जायचं, तुमचं आधार कार्ड घेऊन जायचं व त्यांची झेरॉक्स प्रत पण घेऊन जायची आधार कार्डची. काही अडचण येत असेल तर हा नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्हाला संपर्क करावा लागेल. तर लक्षात ठेवायचं, अठ्ठावीस ऑगस्टपासून तुमची चाचणीला सुरुवात होणार आहे. अठ्ठावीस ऑगस्टपासून तुमच्या चाचणीला सुरुवात होणार आहे आणि तुम्हाला प्रवेशपत्र पण याच्या घरी येऊन जाईल. ते संपूर्ण जर पी डी एफ लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.